मी होते दादा मी एवढं दोन वर्षापासून सदर केलंय नवरात्रीला बंद दिवाळीला बंद गणपतीला बंद असं होऊ शकत नाही या रस्त्यावर कोण पैसे नाही घेतला का विदाऊट पैसे पण लावून देणार नाही जा, जागेवाले स्वतःला शाने समजणार आहे भैया लोक स्वतःला शाणे समजणार पाठी माझे एक तिचा पण करणार ना दादा पाठी लावून हसणार माझ्यावर माहिती आहे का तुम्हाला हा हे कुठला विकणार आहे हा हे येतं बघा तिथे बघा तिथे लोक दोन नंबरच्या दंध्या कम्या लोक बसतात इथे सगळ्यात लोक बसतात माझी बरोबर घेऊन फिनशुल्प नाही तेवढी द्यायची ती घेतात कोण घेतो सर बोलतात सर्वांनी घेऊन जातात कोणी त्यांच्या जातात केडीएमसी ची जातात सर्वांच्या जातात आणि सर्व येऊन मला विकास रात्रीच तुला परमिशन भेटली आहे काय काम तुझी गाडी इथे लावून टाकले माझं म्हणणं काय ह्या लोकांना लोकांना अपंग यांना टपरी भेटतो ना मला इथे टपरी टाकून द्या दादा टपरीच टाकतो आणि त्याच्यावर राज ठाकरे साहेबांचा फोटो द्या मला सर तर मला त्यांचा एक फोटो पाहिजे आणि मला इथे कोणच हलवू नाही शकत मला साहेबांनीच पाठवलं काय बघून साहेबांनी मला पाठवलं आणि परवा जाऊन वॉर्ड ऑफिसरला भेटलेलं ते बोलले की रोज जेसीपी घेऊन मी रोज सर्वांच्या धंदेवर हा तर ना इलेक्शनच काही संपलं मी जेसीपी घेऊन फिरतो आता माझ्याकडे व्हिडिओ ऐकू आहे काल आली व्हिडिओ काढून गेली आज आली व्हिडिओमध्ये सर्वांचे धंदे चालू आणि मी तुम्हाला लिहून देते माझ्याकडून लिहून घ्या गॅरंटी सांगते हे जे इथे जे धंदे लावतात तीस वर्षापासून लावतात चाळीस वर्षापासून लावतात रोज लावेल हे बोलले ना दीडशे मीटरच्या आत आहे दीडशे मीटरच्या आत सिलेंडर नाही रोज दिसेल दादा तुम्हाला रोज मी कसं कसं येऊन मी ते रोज कंप्लेंट टाकू दादा रोज कसं येऊन कंप्लेंट टाकू हे सगळं खोटं आहे हे सगळं खोटं इथे जी आत पूर्ण मधुबंद ही जी पूर्ण गल्ली मीटर पण येऊन घ्यायचं मी तर आंदोलनाला बसते दादा हे सगळं खोटं आहे मी जेवढं सांगतो एवढी चांगली प्रोसेस कपडी बनव कपडी लाव तुझ्यापासून रोज धंदा करायचा काही लक्षात राहू काय खूप जास्त गरज लागली स्वतः मी थोडं सत्ता दादा थोडं एक मिनिट मिनिटासाठी माझ्या ही टपरी कशी टाकली अशी आडवी टपरी टाकली ह्याला शिकतो हे एवढं जर आपण तोडलं आणि ही टपरी जर आत बसवली इथं बसवते त्याच्यावरती लावली त्याच्यावरती लाव आणि ठीक आहे त्यांच्या कुठल्याही प्रॉपर्टीला हात लावायचा नाही कुठलीही प्रॉपर्टी तोडायची नाही आता हा हा एवढा पॅच तर आहे बरोबर आहे एवढा पॅच कशी काय बसवतात तेवढी बसवते ठीक आहे बाकी आयुक्तांची साहेब बोलतो ठीक आहे चाल हो चाल लढायचं नाही रडून व्हिडिओ करायचे नाही मराठी मराठी माणूस हा लढत नाही त्यामुळे बिमदास लायचं नाही कोणी आलं आपल्या टीमला बोलो हे सगळे तुझ्या सोबत आहेत